काही दिवस तुमच्यावर येऊ नये एवढी काळजी घ्या तुम्ही आता काही दिवस येऊ शकता तुम्हाला कारण त्या दिशेनं सगळी वाटचाल ही चाललेली आहे काही मुठभर सगळी सत्ता वापरली जाते आहे त्यांना ताकदवान बनवलं जात आहे सांगितलं होतं का पाचव्या प्रकारची अर्थव्यवस्था झाली पाच नंबरच्या पहिल्या पाच मध्ये आपण पोहोचलो हे दहा वेळा मान्य पंतप्रधान सांगतात पण तुम्हाला माहितीये का दरडोई उत्पन्नाला आपण एकशे चाळीसावे जगामध्ये दरडोई उत्पन्न म्हणजे दरडोई उत्पन्नाला उत्पन्ना एकशे चाळीसावे असेल तर पाचव्याच्या मध्ये इंग्लंडशीच फक्त स्पर्धा झाली ती एवढे एवढ देश एवढी एवढी लोकसंख्या सात कोटी लोकसंख्या आपण आता जो पोहोचतोय लवकरच दीडशे कोटीवर म्हणजे दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे आता आता परिस्थिती अशी आहे की ते हजरलेले संपूर्णपणे चित्र बदललेले देश आता पूर्ण जनता जागृत झाली पेटून उठलेलं चित्र दिसते महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला सांगतो आता मी एकदम देशाचं बोलणार नाही खासदार बोलू शकतात परंतु महाराष्ट्रामध्ये चाळीस पार आपला आहे बरं का चाळीस पेक्षा जादा महाविकासाकडे जागा येणार परंतु हे ये सगळं चित्राचा परिणाम काय आहे मी जास्त बोलणार नाही खासदार साहेबांना जायचंय पुढं आणि आपल्याला परत बोलावं लागेल असं दिसतंय अकोल्यात एवढ्या भागणार नाही अकोल्यामध्ये याचा एक परिणाम दिसतोय की त्यांनी आता ज्या सगळ्या नॉमिनेशन करण्याचं काम चाललेलं आहे त्यामध्ये एक काम मात्र ते करतायत की काही झालं तर मताची फाटाफूट कशी होईल याचा विचार ते करतायत आपल्याला आघाडीला जे मत मिळणार आहे त्याच्यामध्ये विभाजन कसं करता येईल याचा प्रयत्न शंभर टक्के चाललेला आहे तुम्ही एक नाव घेतलं एक नाही दहा उभे केले ता तुम्ही याची यादी पाहात काय असे दहा उभे केलेत शोधून का आणलेत न तुम्ही एक एक नाव वाचा त्यांना उभं करण्याचा कार्यक्रम चाललाय सगळी व्यवस्था आहे तुम्ही मत खा फक्त कोणाचे मत खा आघाडीचे मत खा याच्याकरता त्यांना उभं केलं गेलंय जाणीवपूर्वक उभं केलं गेले, गेले। मताचं विभाजन करायचंय तुमचे मत तोडायचे आणि त्याच्यातून त्यांना भाजपला फायदा मिळून द्यायचा कार्यक्रम चाललेला आहे हे लक्षात ठेवा हा बघा आता ते सगळं आलं तुम्ही समजदार आहे त्यामुळे मी काही बाकी जास्त बोलत नाही मी सांगितलं अकोल्यामध्ये भाषण करायचं ते आपल्या कुठे असतात <laughs> आपण प्रत्येक गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे एक पहिली गोष्ट काळजी घेतली पाहिजे की कोणत्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह आपलं जे आहे ते प्रत्येक याच्यामध्ये घरामध्ये गेलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे कुटुंबामध्ये गेलं पाहिजे माणसात दाखवलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं कोणत्या तालुक्यापेक्षा इथं जास्त महत्वाचं आहे कारण आदिवासी भाग खूप मोठा आहे तिथपर्यंत कोणी पोहचत नसतं त्यांना जुने थोडेसे सवयी आहेत म्हणून ते पोहोचवणं एक काम आहे गावामध्ये प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की काही झालं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांनाच आपल्याला मतदान करायचंय आणि ते मशाल चिन्ह आहे मताचं इकडे तिकडं करू नका इकडं तिकडं करणं याचा अर्थ आपण फसणार आहे आपलं मत हे लक्षात ठेवा हे स्पष्टपणे जाणीवपूर्वक प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सांगणं हे अत्यंत महत्वाचं हे सगळा कावा जो आहे हा सगळा डाव पेज आहे तो भारतीय जनता पक्षाचा आहे मत फोडण्याकरता हे स्पष्टपणे तुम्हाला सांगा आणि मला खात्री आहे की या पत्तीनं आपण जर व्यवस्थितपणे मतदान घडून आणलं तर काही अडचण येणार नाही तुमचे सुपुत्र तुमच्या तालुक्याचे या भूमीचे अकोल्याचे सुपुत्र आहेत पूर्वी खासदार म्हणून काम त्यांनी चांगलं केलं घरोघर गावापर्यंत पोहोचले अनेक गावांपर्यंत घरापर्यंत कुठं गेलं का म्हणजे आले होते आले होते सभा मंडप देऊन गेले आम्हाला बरं वाटलं आम्ही मंत्री होतो मला सोपं करू इलेक्शन त्यांना घेऊन टाकला आम्ही <laughs> <laughs> ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लोक वेळ लागले नाही ते पाहिजे आम्हाला पण शिवसेनेतूनच पाहिजे तुम्हाला शिवसेनेतून पाहिजे ना खऱ्या शिवसेनेतून देतो खोट्या नाही तुम्हाला खऱ्या शिवसेनेतून दिल्या काय प्रश्न राहिला का त्यामुळे ती अडचण काही राहिलेली नाहीतरी दुसरा उमेदवार कधी आला कधी फिरकला काय काम केलं तुम्हाला खरं सांगतो म्हणजे का, का, कधी काय गाठ भेटते काही कुठेतरी असतो आपला फिरत असतो काहीतरी भाषण करतो निळवंड्याच श्रेय घेतो माझ माझं मत असं आहे निळवंड्याचा एक रुपया आणून दिलाय दाखवला याकडू दाखवायचं ते भाषण करता फक्त एक रुपया आणलाय असं दाखवायचं तिने एक रुपया निळवंड्या करता आणला तुम्हाला खरं सांगतो आम्ही आम बोललो नाही कारण काय होत आघाडी होती आमची आणि <laughs> आघाडीत होते त्यामुळे म्हणलं चला बोलतोय तर बोल दे याच्याच भाषण याच्याकरताच भाषण करायची पाणी नाही रुपया आणेल नाही बरे खरं सांगतो रुपया आणेल नाही तेवढंच आपलं बोलत राहतो बोलत राहतो बोलत राहतो बाकी काही काही नाही परंतु सगळ्या गावाला सभा मंडप देणारा लोकांशी संपर्क साधणारा खासदार नसतानी सुद्धा लहान मोठ्या सुखादुखात जाणार कोण असं ते भाऊसाहेब वागतो रे एवढं तो मला सांगतो म्हणून <प्राणारा> दोन चार गोष्टीचा मुद्दा एक पाशाल प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे पोहोचलं पाहिजे चिन्ह याची काळजी घ्यायची दुसरं मताचा विभाजन जे आहे ते बिलकुल होऊ द्यायचं नाही एक संघ आपल्याला महाविकास आघाडी चालायचं याची काळजी तुम्ही घ्यायची आहे का मत जाणं याचा अर्थ भाजपला मत जाणं हे लक्षात ठेवून आपण काम करायचं आहे आणि आपण सगळ्यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा खासदार भाऊसाहेब अक्सर यांना निवडून द्यायचंय एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद थोरा साहेब आपल्या शब्दाच्या बाहेर हा अकोले तालुका नाही अकोले तालुक्यात अनेक मान्यवर आपल्याला या ठिकाणी मानतात त्यामुळे खरे जननायक तुम्ही आहात यानंतर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते महाराष्ट्र राज्याचे या देशातील शिवसेनेचे नेते आदरणीय खासदार संजय राऊत साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करते छत्रपती शिवाजी महाराज की सन्मानिय बाळासाहेब थोरात सन्माननीय शंकररावजी गडाख अजित नवले या भागाचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे आणि व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आणि या मंडपात जमलेले आपण सर्व महाविकास आघाडीचे समर्थक मी जेव्हा आलो सभेला तेव्हा तप्त ऊन होत आता दिवस मावळलेला आहे म्हणजे किती वेळा आपण बसलोय पहा ते खरं आहे की आम्हाला लहान सभा पाण्याची सवय नाही पण अकोल्यातल्या आपण जे मगाशी म्हणाल की इथे इतके विचारवंत अभ्यास बोलणारे वक्ते होऊन गेले आणि इकडल्या लोकांना ऐकण्याची सवय आहे या भागामध्ये अनेक मोठ्या चळवळी झाल्या संघर्ष झाले म्हणजे लिट शेतकऱ्यांचं आंदोलन होण्याआधी या या भागात मोठं आंदोलन झालं पुण तांब्याला पुढे गेला कॉम्रेड नवले म्हणजे सगळ्यात मोठं आंदोलन म्हणजे शेतकरी संपावरच गेला इतकं मोठं आंदोलन त्याने या आंदोलनानं या, या भागातल्या आंदोलनानं देशाचं लक्ष वेधून घेतलं शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले आणि या अशा भागामध्ये आणि या अशा भागामध्ये भाषण करणं विचार मांडणं आपल्याशी संवाद साधणं ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे या भागामध्ये या भागामध्ये फार मोठा इतिहास फार मोठी परंपरा आणि ही परंपरा लढणाऱ्या माणसांची संघर्ष करण्याची कॉम्रेड अजित पोबले यांच्या भाषण ऐकलं असत ज्या भागामध्ये डावी चळवळ असते ज्या भागात रुजलेले असतात तो भाग इतर आदिवासींचा असतो कष्टकऱ्यांचा असतो गरीब शेतकऱ्यांचा असतो आणि या भागामध्ये सातत्याने ही चळवळ मला दिसते हे सगळे लोक त्या दिल्लीच्या सीमेवर भारतीय किसान हा भारतीय किसान सभा नरेंद्र टिकेत असतील महेंद्र टिकेत असतील ऊन पाऊस वारा थंडी तिथे बसले होते हजार लोक आणि त्याच्यामध्ये हे महाराष्ट्राचे लोकसुद्धा आपले उपस्थित होते या भागात हे खरं आहे की तिथे पोचलेला राजकीय नेता मी असेल तिथे राजकीय नेत्याने येण्यास बंदी होती पण मी आलो टिके साहेबांनी माझं स्वागत केलं स्वतःचे बाहेर आले मला घ्यायला याच कारण असं की हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र अशा प्रकारच्या देशाच्या लढ्यामध्ये सदैव प्रामाणिकपणे पुढे असतो आणि म्हणून नरेंद्र मोदी या महाराष्ट्राला घाबरतात अमित शहा कोणाला घाबरत असेल तर महाराष्ट्राला घाबरत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे गेल्या एक महिन्यामध्ये मोदी सतरा वेळा महाराष्ट्रामध्ये आले लक्षात घ्या प्रधानमंत्री अमित शहा जवळजवळ रोज महाराष्ट्रामध्ये येतोय कशा करतात त्याला या राज्याची भीती वाटते आपली सत्ता उलथवून टाकण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आण आहे आणि या महाराष्ट्र जो आहे एकदा या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली की त्याचा वणवा अख्या देशामध्ये भडकतो पेटतो आणि आता तर मशाल पेटली। नरेंद्र मोदी ना माझं काय आव्हान आहे आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही सगळ्यांना माहिती मी तर अमित शहाला पार्लमेंटला सांगितलंय तोंडावर रेकॉर्ड होते तुम्ही बघा युट्यूब ला अरे भाई तुमची स्कूल मे पडते हो ना स्कूल काम हेडमास्टर आमच्या महाराष्ट्राला मराठी माणसाला तुम्ही शिकवू नका राष्ट्रभक्ती काय हिंदुत्व काय संघर्ष काय तुम्ही सगळे आयत्या बिळावर नाव आहात या देशाची जमीन तयार करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं काय तुमचं योगदान आहे नरेंद्र मोदीचं काय योगदान आहे अमित शहाचं काय योगदान आहे हा देश उभा करण्याप आपण मग अशी उल्लेख केला शेतकऱ्यांचा कांदा कांदा निर्यात बंदी शरद पवार साहेबांचा मला तो प्रसंग माहितीये माझ्या शेतकऱ्याला चार पैसे जादा मिळणार असतील शेतकरी कधी पैसे कमावणार दलाल ठेकेदार हा बाकी सगळ्या संस्था हे पैसे कमावतात का कांदा दूध पण गरीब शेतकऱ्याला दूध आणि कांद्यामध्ये पैसे मिळायला लागले ला की निर्यात बंदी येते आता काल बातमी आले बाळासाहेबांनी सांगितले पण ही बंदी आपण पाहिला असेल बाळासाहेब गुजरातसाठी गुजरातचा पांढरा कांदा गुजरातचा दोन हजार टन पांढरा कांदा मी तुम्हाला सांगतो हा बरोबर गुजरातच्या दोन हजार टन पांढऱ्या कांद्यासाठी मोदी आणि शहानी निर्यात बंदी उठवली कारण त्याला गुजरातच्या पंचवीस जागा जिंकायच्या पण या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे लक्षात घ्या आणि हा दोन हजार टन कांदा जो निर्यात निर्यात होणार आहे तो, तो महाराष्ट्राच्या मुंबईतल्या नावासेवा पोर्ट्रस्ट नावासेवा सेवा बंदरातून होणार म्हणजे आमच्या जखमेवर मीठ सोडण्याचा प्रयत्न आहे महाराष्ट्रातल्या शेतकरी याच्यामध्ये नाहीये या शेतकऱ्याचं दुःख या राज्यातल्या शेतकऱ्याचं दुःख मोदी आणि शहाना कळणार नाही ना त्याला गुजरात त्याला असं वाटतंय गुजरात म्हणजेच देश आहे आणि मी गुजरातचा पंतप्रधान आहे हिंदुस्थानचा नाही त्याच्यामुळे हा महाराष्ट्र लुटून सर्व काही गुजरात मध्ये शेतकऱ्यांपर्यंत विषय गेला पाहिजे गुजरात साठी निर्यात बंदी कांद्याची उठली जाते महाराष्ट्रासाठी नाही देशासाठी नाही आमच्या शेतकऱ्याचा कांदा गेल्या काही महिन्यामध्ये काही वर्षामध्ये रस्त्यावर टाकावा लागत प्रचंड नुकसान झालं पण गुजरातच्या शेतकऱ्यांचे जे दलाल आहेत सगळे ठेकेदार महाराष्ट्रातला कांदा घेणारे जे आहेत ना हे गुजरात मधूनच जावं लागते माझ्या माहितीप्रमाणे सगळे ठेकेदार गुजरातचे सगळे व्यापारी गुजरातचे महाराष्ट्राला कंगाल करायचं महाराष्ट्राच्या मराठी माणसाला शेतकऱ्याला भिकारी करायचं अशा प्रकारच्या सुडाचं राजकारण महाराष्ट्राच्या बाबतीत नरेंद्र मोदी आणि अमित शाह करतायत हा कोणता तरी ते बदला त्यांचा राग आहे महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर दिल्लीतून अनेक औरंगजेब असेल अफजल खान असेल सगळे चाल करून आले आपण सगळ्यांना इथे झोपवलेला आहे हे का करतायत मोदी आणि शहा असं का वैर का आहे याचा अभ्यास जर केला रे तुम्हाला कळेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला आपल्याला इतिहास असा कोणता इतिहास मोदी शहाच्या गुजरातला नाही त्यांना फार तर भूगोल असेल या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पण औरंगजेबाचा जन्म हा गुजरात मध्ये आहे मला माहीत नसेल तर सांगतो म्हणून तो गुजरात सातत्यानं महाराष्ट्रावर चाल करून येतोय मोदी शाहचा <coughs> पण तो औरंगजेबाचा धडका आपण इथे बांधलेला दे आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये मोदी शहाला सुद्धा हा महाराष्ट्र जागा दाखवल्याशिवाय राहणार ही निवडणूक ऐतिहासिक अनेकांनी सांगितलं अरे ऐतिहासिक म्हणजे काय ही निवडणूक क्रांतिकारक देशाचं भविष्य घडवणारी तुमच्या पुढल्या पिढीच भविष्य घडवणारी आणि आपलं भविष्य आम्हालाच घडवायचं मोदी नाही घडवू शकत ऐतिहासिक यासाठी माझ्या देशाचा पंतप्रधान वर तथावर बसलेली व्यक्ती गेल्या दहा वर्षापासून रोज खोटं या देशाच देशाला पंडित नेहरूंसारखा सारखा एक महान प्रधानमंत्री लाभला लाल बहादूर शास्त्री लाभले ला, इंदिरा गांधी मनमोहन सिंग राजीव गांधी अटल बिहारी वाजपेयी अशा महान पंतप्रधानांची परंपरा या देशाला लाभली आहे त्या देशावर हो। तुळशीमध्ये भांगेचं रोपट निर्माण व्हावं अशा पद्धतीनं खोटं बोलणारा रोज खोटं बोलणारा नरेंद्र मोदी आपल्याला प्रधानमंत्री लाभले रोज करणारे अमित शहा गृहमंत्री लाभले आणि ह्यांना आपण उखडून फेकल्याशिवाय हा देश सतुर्थीच्या मार्गाने जाणार नाही आमची भूमिका खोट म्हणजे किती खोटं बोलावं परवा पाच देशातला जो पहिला टप्पा झाला एकशे आठ जागांचा त्यात महाराष्ट्रातल्या पाच या एकशे आठ जागांपैकी बहुसंख्य जागांवरती भारतीय जनता पक्षाचा पराभव होतो महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाचच्या पाच जागा आपण जिंकतो हे बरोबर आपण बोलतो आजच्या जा आठ जागांवरती निवडणूक होती या दुसऱ्या टप्प्यातली त्या जा आठही जागावरती आपण आघाडीवर आहोत चांगल्या होता नांदेडला सुद्धा आपण जिंकतो आहे पण पहिल्या टप्प्यामध्ये आपण हारतो हे कळल्यावरती नरेंद्र मोदींनी हिंदू मुसलमान सुरू केला तर आम्ही म्हणतो अजून हिंदू मुसलमान करत कसा नाही माणूस आवडता खेळ कसा सुरू करत नाही काय म्हणाला काँग्रेस पक्षानं त्यांच्या जाहीरनाम्यात असं म्हटलेलं आहे आमची सत्ता आली तर आम्ही ही संपत्ती जी आहे काय संपत्तीच वाटप करू पुनर्वाटप करू पुनर्वाटप करू आणि वर कपडे म्हणतात महिलांना उद्देशून बहिण तुमच्या गळ्यातली मंगलसूत्र सुद्धा हे लोक खेचून जास्त मुलं असलेल्यांना देतील म्हणजे मुस्लिम बांधवांना देतील असं दादांत खोट विधान या देशाचा प्रधानमंत्री करू शकतो जो आमच्या महिलांच्या मंगलसूत्राला हात घालतो भारतीय जनता पक्ष मंगलसूत्र चोरांची टोळी आहे आमच्या महिलांच्या माता भगिनींच्या मंगलसूत्राला जो नरेंद्र मोदी हात त्याला त्यांना मला सांगायचं आहे या देशातल्या महिलांची मंगलसूत्र जे धोक्यात आली असेल ते तुमच्या दहा वर्षाचा राज्यात गेल्या तुमच्या राज्यात आमच्या माता भगिनींना विकावी लागली गहाण ठेवावी लागली मंगळसूत्रांचं बलिदान करावं लागलं ते गेल्या सतरा वर्षात कधी झालं नाही नोटबंदी केली हा हा कार माजला घराघरामध्ये हा कार माजला महिलांना आपलं मंगळसूत्र विकून काही काळ आपलं घर चालवावं लागलं नरेंद्र मोदी लक्षात या तुम्ही लॉकडाऊन केलं अचानक कारखाने बंद उद्योग बंद मुलं बाळ घरी कमवती माणसं घरी बसली तेव्हा या देशातल्या महिलांना आपलं मंगळसूत्र विकून घर चालवावं लागलंय बेरोजगारीला कंटाळून अनेक मातांनी आपल्या मुलांसाठी फी भरण्यासाठी मंगलसूत्र आपल्या राज्यामध्ये विकलेलं आहे शिक्षणासाठी मंगलसूत्र विक आरोग्यासाठी मंगलसूत्र विकले आणि आपण म्हणताय काँग्रेसचे लोक आम्ही सगळे महिलांची मंगलसूत्र ओढू हजारो सैनिक या देशामध्ये गेल्या दहा वर्षात शहीद झाले काश्मीरच्या सीमेवर आणि त्या वीर पत्नी वीर मातांनी आपलं मंगलसूत्र देशासाठी त्यागलेलं आहे याचा हिशोब कोण देणार हिंदू मुसलमान करायला तुम्हाला आमचं मंगल जे आमचं पवित्र बंधन आहे हिंदुत्वाचं हिंदू संस्कृतीच तुम्ही कसले हिंदुत्ववाद तुम्ही हिंदु ठोंग्या आणि अशा ढोंगी हिंदुत्ववाद्यांना आपल्याला घरी बसवायचं संदीप परपे आपण मगाशी काय म्हणाला ते कोण देवेंद्र फडणवीस आला आणि त्याने काय सांगितलं गाणं रामाचं जावं आणि रामाच्या हातामध्ये धनुष्य वाढायला त्यांना माहीत नाही की आता नवीन रामायण लिहिलं गेलेलं ते रामायण असं आहे की अयोध्येमध्ये मध्ये प्राण प्राणप्रतिष्ठा आपण केली सजावट केली रोषणाई केली रामाचा उत्सव केला पण रामाला काही आवडलं नाही राम आएंगे तो अंगनास जायगे और किसान आएंगे तो रस्ते पे खिले हे रामाला मान्य नाहीये शेवटी राम हा सुद्धा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा अयोध्येचा राजा होता लक्षात घ्या राम जेव्हा वनवासात निघाला तेव्हा सीमेवर त्याला सोडण्यासाठी हजारो शेतकरी आले आणि राम जेव्हा वनवासातून परत आला अयोध्येला तेव्हा सुद्धा त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरीतले शेतकरी कष्टकरी तिथे हजर होते त्या शेतकऱ्यांच्या वाटेत तुम्ही खेळे ठोकता दिल्लीत येण्यासाठी हे का रामाला मान्य होय आणि ज्या दिवशी शिवसेना फोडली आणि धनुष्यबाण त्या चोरांच्या हातात गेलं रावणाच्या तेव्हा रामानं धनुष्यबाण बाजूला ठेवलं आणि हातामध्ये मशाल घेतली मनाचं काम संपलं पुढे या, या देशामध्ये मला मशाल घेऊन या रामाला देश जागा करावा लागेल पेटोळा करावा लागेल आणि या मोदी शहा फडणवीस शिंदेची लंका जाळण्यासाठी मला एक मशाल हे अशा प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालं महाविकास आघाडी स्थापन झाली ते यासाठी कोणाला वा स्वप्नात तरी वाटलं होतं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना कम्युनिस्ट पक्ष हा आप हे सगळे एकत्र येतील एकत्र बसतील गळ्यात गळे घालतील पण देशासाठी या राष्ट्रासाठी संविधान वाचवण्यासाठी आपण सगळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आम आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही राष्ट्र नेशन फास्ट देश शेतकरी कष्ट करी त्याच हित हे आमचं अकोल्यातल्या जनतेला सांगेल भाऊसाहेब वाचोरे यांचं सुद्धा रामाप्रमाणे परत आगमन झालेलं आहे त्यांना कळलंय शिवसेना हीच अयोध्या दुसरा पर्याय नाही जे शिवसेनेतून गेले बरं का त्यांचा कधीही विजय होत नाही आता पहा इकडे काय होत एक दादा कुंक्याचा एक सिनेमा होता एकटा जीव सदाशिव तसा चार जून नंतर हा सदाशिव एकटाच फिरणार एकटा जीव सदाशिव कोणी त्याच्या बरोबर नसा अ एकटाच फिरणार एकटा जीव सदाशिव हा सिनेमा तुम्हाला चार जून नंतर पाहतो आपण सगळ्यांनी ही मशाल जी आहे ही मगाशी बाळासाहेबांनी सांगितली त्याप्रमाणे घराघरात आदिवासीं पाड्यावर सगळ्यांवर पोहोचवणं गरजेचं आहे हे लोक फसवत आहेत काही ठिकाणी मी त्यांचं आव्हानं बघितली की धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंतच आहे म्हणून त्यांना मध्य अशा क्लिप्स आता करायला लागल्या इतके घाबरले <coughs> आपण लोकांचा हा भ्रमभूर केला पाहिजे आणि या मशालीच्या मागे महाविकास आघाडीचा मागेचा अकोलेकर आणि ठामपणे का मधुतून उभं राहून जी परंपरा या जिल्ह्याची या भागाची आहे ती आपण कायम ठेवली पाहिजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या त्या काँग्रेसच्या नाहीत त्या राष्ट्रवादीच्या नाहीत त्या शिवसेनेच्या नाहीत त्या आपच्या आहेत त्या कम्युनिस्ट पक्षाच्या आहेत त्या शेतकरी कामगार पक्षाचा आहेत त्या शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विचार फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये मी राहुल गांधी बरोबर भारत जोडो यात्रामध्ये पठाणकोट पासून जम्मू पर्यंत चालत आलो पस्तीस किलोमीटर मी चाललो पठाणकोटला सुरू चाल केलं त्यांच्यावर मी पर्यंत चालत आलो मला पाहायचं होतं की एक तरुण नेता जो एक मोठी परंपरा एक मोठी विरासत घेऊन आणि मोदीच्या भाषेमध्ये घराणेशाही घेऊन त्या घराणेशाहीला परंपरा लक्षात घ्या ज्याला घरच नाही त्याची काय घराणी असणार आणि अख्खा देश आज राहुलजींच्या मागे उभा राहतो राहुलजींचं नेतृत्व देशाने मान्य केलेलं आहे आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून राहुलजी असतील उद्धव ठाकरेजी असतील बाळासाहेब थोरात असतील नाना पटोले असतील शरद पवार साहेब असतील आपण एका विचाराने पुढे जातो आणि या लढाईमध्ये अकोला मागे राहता कामा हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ मागे राहता कामा नये मला खात्री आहे ही मशाज नुसते पेटणार नाही तर भडके आणि देशाला दिशा दाखवेल जय हिंद जय महाराज धन्यवाद साहेब यानंतर साहेब काही प्रवेश